दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे दिवाळी पाडवा आणि त्या दिवसाचा माझा हा आजचा ब्लॉग आहे. तर एडिट करायला जरा उशीर झालेला आहे म्हणून थोडा लेट अपलोड झालेला आहे व्हिडिओ. तर आज होता दिवाळी पाडवा आणि दिवाळी पाडवा म्हणजे पती पत्नीचा प्रेमाचा दिवस असतो. तर हा ना म्हणजे प्रत्येक विवाहित जोडप्यांनी साजरी करायलाच हवा. त्यामुळे ना नात्यांमधील प्रेम वाढतं, आपलं नातं घट्ट होतं. मग तो साध्या सोप्या पद्धतीने जरी आपण साजरी केला ना तरी तो करायला पाहिजे. तर हाय हॅलो नमस्कार, मी Tejashri स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मजेत असतील, आनंदात असतील आणि सगळ्यांनी छानपैकी असा दिवाळी पाडवा साजरी केला असेल. तर हे बघा, इथं संध्याकाळ झालेली होती. सकाळी तर काही जमलं नव्हतं दिवाळी पाडव्याची पूजा करण्याची, कारण फौजींना अजिबात वेळ नसतो. सकाळी सकाळी ड्युटी असते आणि सकाळी मुहूर्त अशा वेळेस होते की ज्यावेळेस हे घरी येऊ शकत नाही. त्यामुळे मग म्हटलं संध्याकाळी अजून एक मुहूर्त आहे, त्यात आपण ही पूजा करू शकतो. तर त्यामुळे संध्याकाळी ना मी इथं जी काही म्हणजे माझी तयारी होती ना दिवे वगैरे बनवण्याची, परत मला पण रेडी व्हायचं होतं, ते सगळं ना मी फौजी घरी येण्याच्या अगोदरच करून घेतलं होतं. आणि आता शेवटचे दहा ते पंधरा मिनटं राहिलेले होते, तर त्यामुळे मी आता इथं पटकन आसन म्हणजे त्यांना बसण्यासाठी इथं तर काही पाट वगैरे नसतं, त्यामुळे खाली अशी एक मी जी चटई बनवलेली आहे ना ती टाकली आणि त्याच्या आजूबाजू थोडंसं हे फुलांचं हे टाकून देते. रांगोळी वगैरे नाही काढणार, कारण रांगोळी जर काढली ना मुलं पूर्ण घरभर ती रांगोळी करून टाकतात आणि पायाला सगळी माती माती लागते, म्हणजे असं कचकच लागतं. त्यामुळे मग मी काही रांगोळी काढणार नाही, फक्त फुलांचं असं आजूबाजूने सजावट करून घेतली सिंपल अशी. अगदी लवकर पूजा करायची होती, कारण फक्त शेवटचे दहा मिनटं राहिलेले होते. मग मी यांना पटकन रेडी व्हायला सांगितलं, तोपर्यंत मी पण इथली काही जी तयारी करायची होती ती करून घेतली. आणि हे बघा आता इथं यांना मी बसवलं, तर मी त्यांना सांगत होती की मला पाय धुवायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे, त्यामुळे तुम्ही या परातीत पाय ठेवा असं. पण त्यांना हसू येत होतं. ते ना मला कधीही नमस्कार वगैरे करू देत नाही. गावाकडे जर आपण गेलं ना आणि आपण सगळ्यांना नमस्कार करतो, मग तेव्हा यांना पण मी नमस्कार करते तर नाही करू देत, एवढं त्यांना नाही आवडत तसं. पण बघा आपलं म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये अशा या काही गोष्टींना खूप महत्त्व आहे आणि ते आपण करायला पाहिजे. तर मी बळजबरी त्यांचे पाय वगैरे धुतले, पूजा वगैरे केली आणि आता औक्षण करून घेणार आहे. तर दिवे वगैरे मी हे घरी येण्याच्या अगोदरच बनवून घेतले होते आणि पाडव्याला ना कणकेचाच दिवा बनवला जातो, त्यामुळे मग मी कणकेचा दिवा बनवला. दोन मुटके बनवलेले आहेत आणि तांदूळ वगैरे घेतलेले आहेत म्हणजे अक्षता पूजेसाठी. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने व्हिडिओमध्ये मी माहिती घेतली होती याबद्दल, तर त्या पद्धतीने मी आता इथं औक्षण करून घेते.
तर हे बघा, इथं औक्षण वगैरे झालं आणि त्यानंतर जे आपण मुटके तयार केलेले असतात ना, ते ह्या पद्धतीने असे डोक्यापासून खांद्याला आणि गुडघ्यांना लावायचे असतात. आणि तेव्हा असं बोलायचं असतं की इडापिडा टळू दे आणि बडीचं राज्य येऊ दे. असं मी हे व्हिडिओमध्ये पूर्ण म्हणजे व्यवस्थित पाहिलं होतं आणि त्या पद्धतीने अगदी छान अशी मी इथं पूजा करून घेतली. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने करते मी, दरवर्षी करते, असं नाही की ह्याच वर्षी, दरवर्षी करते आणि ह्याच पद्धतीने करते. पण कसं असतं ना, एक वर्षानंतर ही सगळं काही करायचं असतं, त्यामुळे व्हिडिओ बघण्याची गरज मात्र पडते, कारण आपण विसरून जातो तेवढ्या मधल्या काळात. तर हे बघा, पूजा वगैरे झाली आणि लगेचच मी इथं आता साडी वगैरे चेंज करून घेतली, कारण इतकी सटकत होती ना ती साडी, म्हणजे अजिबात राहत नव्हती. जसं तसं मी पूजा वगैरे आटोपली आणि पटकन कपडे वगैरे चेंज करून लगेच इथं स्वयंपाकाला लागलेली आहे, कारण आज फौजींची होती ड्युटी, त्यामुळे पटकन जेवण वगैरे करून त्यांना पुन्हा ड्युटीला जायचं होतं. आणि अशीच असते फौजींची लाईफ, अगदी बिझी, त्यांना जास्त असं वेळ नसतो फालतूचा, अगदी म्हणजे असं त्यांचं बिझी शेड्यूल असतं आणि त्या शेड्यूलमधून थोडाफार वेळ काढून काढून ते फॅमिलीला वेळ देत असतात. तर इथं मी आता सिंपल अशी म्हणजे खिचडीच बनवून घेणार आहे, जास्त जेवण काही म्हणजे तामझाम नाही करणार, कारण यांना ड्युटीला जायचं असतं म्हणून वेळेवर जेवण बनायला पाहिजे आणि ते सगळं तयारी वगैरे करण्याच्या नादात थोडा उशीर झाला होता स्वयंपाकाला, म्हणून मी पटकन आता इथं खिचडी बनवून घेणार. आणि थोडेफार फटाके वगैरे उरलेले होते तर ते फौजींसोबत मुलं बाहेर फोडतायत, तर मीही म्हणजे खिचडी वगैरे इथं बनवून झाली का मी पण जाईल थोडा वेळ बाहेर, कारण मुलांना एकटं एकटं फटाके वगैरे फोडायला नाही आवडत, त्यांना मम्मी पप्पा दोघं पण पाहिजे असतात. आणि त्यांचं तेच असतं की मम्मी पप्पा जेव्हा घरी येतील तेव्हा आपण फटाके फोडू किंवा जे पण काही करायचं असलं ना, पप्पा घरी आले का मम्मी पप्पा दोघं सोबत पाहिजे त्यांना. आणि आपणही मुलांना वेळ दिला पाहिजे, कारण बघा आपली फॅमिली आपल्यासाठी सर्वात म्हणजे महत्त्वाची असते आणि त्यांच्यासाठीच हा जो काही प्रपंच आहे तो असतो, म्हणून त्यांना वेळ देणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कितीही बिझी शेड्यूल असलं तरी मुलांसाठी आपण थोडाफार का होईना वेळ काढायला पाहिजे, त्यांनाही आपुलकी वाटते, आपल्या परिवाराविषयी प्रेम वाढतं. तर त्यामुळे आम्ही तरी म्हणजे एकदा तरी दिवसभरामधून थोडं मुलांसोबत बसून बोलतो, खेळतो किंवा असं घरात काही गेम जरी असला ना तो देखील आम्ही खेळत असतो. तर हे बघा, आता इथं माझी खिचडी बनवून झालेली आहे. तर इथं मी आता कुकरचं झाकण वगैरे लावून देते, शिट्ट्या त्याच्या त्याच्या होत राहतील तोपर्यंत मी पण बाकीचं जे काही काम आहे ते आवरून घेणार आणि लगेचच बाहेर जाणार आहे. किचन ओट्यावरचा जो काही पसारा असतो ना तो असा लगेचच आवरून घेतला ना तर नंतर आपल्याला जड जात नाही. नंतर मग आपण जेव्हा जेवण वगैरे करून किचनमध्ये येतो ना पुन्हा तो पसारा दिसतो, मग आपल्याला म्हणजे थोडासा कंटाळा येतो कामाचा. त्यामुळे मी जेव्हा जेवण वगैरे बनवत असते ना तेव्हा बाकीचं जे काही सामानचं म्हणजे काम झालेलं आहे, ज्या फ्रीजमध्ये वस्तू ठेवायच्या आहेत त्या लगेचच ठेवून देते. बाकीचा किचन ओट्यावरचा जो काही एक्स्ट्राचा सामान आहे तो पण मी उचलून वरती ठेवून देते, म्हणजे मग पटकन आपली कामं होऊन जातात. तर हे बघा, त्यानंतर मी आता इकडे आलेली आहे बाहेर, तर इकडे चालू आहे फौजींचं आणि मुलांचं रॉकेट उडवणं. तर मला ना सगळ्यात जास्त खतरनाक फटाक्यांमध्ये हेच वाटतं रॉकेट, कारण हे कुठेही उडू शकतं, त्याचा काही भरोसा नाही. मागच्या वर्षी तर डायरेक्ट एका क्वार्टरमध्ये गेलो होतं आमचं आलो.
रॉकेट. त्यामुळे मला ना खूप भीती वाटते. मी तर नकोच म्हणत होती की घेऊ नका, पण यांना आवडतं म्हणून यांनी आणले होते. दहा आणलेले होते ते, पण मला अजिबात आवडत नाही. सगळ्यात जास्त रिस्की जर असेल तर ते रॉकेटच असेल, मला नाही आवडत ते. तर मी एकही लावत नाही. मला हे बोलत होते एक तरी लाव, पण मी नाही लावलं. त्यानंतर इकडे हे बघा, हे अनार लावलेले आहेत. तर हे मी लावते, मला हे लावायला आवडतं, तरी देखील मला ह्याची भीती वाटते, कारण हे पण कधी कधी अचानक फुटतं. त्यामुळे जरा म्हणजे अशा या गोष्टींपासून आहे ना थोडं लांबच राहिलेलं बरं. मी लहानपणापासून या गोष्टींपासून घाबरतेच. तर हे बघा, मी पण इथं लावलं आणि किती पटकन पडाली. मला माझं नंतर हसू येतं की मी किती घाबरते. माझे लहान लहान मुलं घाबरत नाही, पण मला भीती वाटते. मुलांना तर उलट म्हणजे जास्त आनंद होतो. तर हे बघा, ते अनार वगैरे लावल्यानंतर ना हे नाग गोळ्या आणलेल्या होत्या छोट्या छोट्या, पण ह्या ना काही कामाच्या नव्हत्या, अजिबात लागत नव्हत्या. कितीही म्हणजे त्याला म्हणजे कागदावर पण ठेवलं बघा, मी इथं खूप प्रयत्न केले पण ते काही नीट लागलंच नाही. तर एवढाच मी आजचा ब्लॉग शूट केलेला होता आणि जे काही फोटो थोडेफार काढलेले आहेत ते तुमच्यासोबत मी इथे शेअर करते. असा माझा आजचा हा पाडव्याचा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.